मुंबईसह उपनगरांमध्ये मुसळधार पाऊस आहे. नवी मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवलीत देखील मुसळधार पावसाचं आगमन झालंय. पावसाचा रेल्वे वाहतुकीवरती देखील परिणाम झालाय. तिनही रेल्वे मार्गाची वाहतूक 10 ते 15 मिनिटं उशिरानं धावते आहे. नवी मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवलीमध्ये मुसळधार पावसाच्या सरी कोसळत आहेत. पावसाचा रेल्वे वाहतुकीवरती परिणाम झालेला आहे. 10 ते 15 मिनिटं रेल्वे उशिरा धावते आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर तपशील आपण जाणून घेऊयात. मनोज दयाळकर आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. मनोज, मुसळधार पावसाचं आगमन महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे. मुंबईमध्ये देखील आणि उपनगरांमध्ये देखील पावसाच्या सरी कोसळत आहेत, ज्याचा परिणाम हा रेल्वेच्या वाहतुकीवरती झालेला आहे. सविस्तर तपशील.
नक्कीच तेजस, आपण बघितलं यंदा पावसाने लवकर हजेरी ही राज्यामध्ये घेतलेली आहे आणि आपण बघितलं दमदार पावसाला कालपासून पावसाने सुरुवात केलेली आहे. आपण बघितलं काल मुंबई आणि मुंबई उपनगरामध्ये कालपासून बघितलं तर आपण पाऊस पडत आहे आणि कालचा रविवारचा दिवस होता. काल नागरिक हे कुठेतरी घरी होते, पण आज आठवड्याचा पहिला दिवस आहे, सोमवार आहे, नागरिक हे कामाला जात असतात आणि या ठिकाणी नागरिकांची तारांबळ उडालेली पाहायला मिळत आहे. आता आपण बांद्रा स्टेशन बाहेर आपण ठिकाणी बघू की नागरिक हे आता कामाला जायला निघालेले आहेत आणि या ठिकाणी आपण पाहू शकता की पूर्ण छत्री घेऊन नागरिक हे चालत आहेत आणि कुठेतरी नागरिकांची ही तारांबळ देखील उडालेली पाहायला मिळत आहे. आणि या ठिकाणी आपण मित्र रेल्वे सेवा देखील 5 ते 10 मिनिटं उशिराने धावत आहे. काल रात्रीपासून रिमझिम पाऊस हा मुंबई आणि मुंबईच्या उपनगरामध्ये पडत आहे आणि आपण या ठिकाणी बघितलं ज्या रेल्वे सेवा आहेत त्या उशिराने धावत आहे, पण आपण कुठेतरी बघितलं ज्या गाड्या आहेत त्या कुठेतरी सुरळीत चालत आहे, कुठेही ट्रॅफिक ही दिसत नाही आहे, ट्रॅफिक आणि झालेलं नाही आहे. पण आपण या ठिकाणी बघितलं तर सर्व यंत्रणांना मुख्यमंत्र्यांनी आढावा घेतलेला आहे आणि सर्व यंत्रणा अलर्ट मोडवरती आपण बघितलं तर राहण्याचे आदेश दिलेले आहेत, कारण की हवामान खात्याकडनं असेल, मुंबई असेल, ठाणे असेल, पालघर असेल या येलो अलर्ट केलेला आहे आणि कालपासून तर रिमझिम पावसाने सुरू आहे आणि या ठिकाणी आपण कुठे आपण पावसाने पूर्ण दमछाक ही नागरिकांची उडवली. तेजस.
अगदी धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले तपशील वेळोवेळी जाणून घेऊ.